नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंचवर. आज आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय, ज्ञानकर्मसंन्यास योग. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म, ज्ञान आणि त्याग या तिन्हींचं अतिशय सूक्ष्म आणि सुंदर रहस्य सांगतात. महाभारताच्या रणभूमीवर अर्जुन अजूनही संभ्रमात आहे. कर्म करायचं की संन्यास घ्यायचा, हा प्रश्न त्याच्या मनात खोलवर रुतलेला आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, मी तुला आज जे ज्ञान सांगतो आहे ते नवीन नाही. हे ज्ञान मी सूर्याला सांगितलं, सूर्याने ते मनुला दिलं, मनूने ते इक्ष्वाकूला दिलं. असं हे ज्ञान परंपरेनं चालत आलेलं आहे. पण काळाच्या ओघात हे दिव्य ज्ञान लुप्त झालं. म्हणूनच आज तेच शाश्वत ज्ञान मी तुला पुन्हा सांगत आहे. इथे अर्जुनाला आश्चर्य वाटतं. तो विचारतो, हे केशवा, तुझा जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म तर प्राचीन, मग तू सूर्याला हे ज्ञान कसं दिलंस? तेव्हा श्रीकृष्ण अत्यंत गूढ उत्तर देतात. ते म्हणतात, हे अर्जुना, तुला अनेक जन्म झाले, मलाही अनेक जन्म झाले, पण तुला ते आठवत नाहीत आणि मला ते सगळे आठवतात. मी जन्म घेतो पण कर्मबंधनात अडकत नाही. मी अवतार घेतो धर्माच्या रक्षणासाठी, अधर्माच्या नाशासाठी आणि सज्जनांच्या कल्याणासाठी. मित्रांनो, इथे श्रीकृष्ण एक महत्त्वाचा संदेश देतात. कर्म करणं टाळणं हा संन्यास नाही, तर कर्म करताना स्वतःला कर्ता न मानणं हा खरा संन्यास आहे. जो मनुष्य म्हणतो मी काहीच करत नाही, तो भ्रमात आहे. कारण शरीर, मन, इंद्रिय या सगळ्यांकडून क्षणोक्षणी कर्म घडतच असतं. पण जो मनुष्य कर्म करतो आणि त्याचं फळ ईश्वराला अर्पण करतो, जो कर्मात राहूनही आसक्त होत नाही, तो खरा ज्ञानी आहे. श्रीकृष्ण पुढे सांगतात, काही जण यज्ञाने शुद्ध होतात, काही ज्ञानाने, काही संयमाने, तर काही सेवाभावाने. पण या सगळ्यांमध्ये ज्ञानयज्ञ सर्वोच्च आहे. कारण ज्ञान अज्ञानाचं पूर्ण दहन करतं, जसं अग्नी लाकडाला भस्म करतो. ज्ञान मिळाल्यावर मनुष्याला कळतं, मी शरीर नाही, मी मन नाही, मी अहंकार नाही, मी आत्मा आहे. आणि जेव्हा ही जाणीव होते तेव्हा कर्मबंधन राहत नाही. कर्म होतं पण कर्माचं ओझं उरत नाही. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, संशय हा आत्मज्ञानाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जो संशय करतो तो ना इहलोकी सुखी होतो ना परलोकी. म्हणूनच ज्ञान, श्रद्धा आणि संयम या तिन्हींचा संगम मनुष्याला मुक्तीकडे घेऊन जातो. अर्जुना, तू अज्ञानरूपी तलवारीने हा संशय छाटून टाक आणि कर्मयोगात स्थिर हो. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा हा चौथा अध्याय आपल्याला हे शिकवतो, कर्म टाळू नका पण कर्माशी बांधले जाऊ नका. ज्ञान मिळवा पण अहंकार वाढवू नका. श्रद्धा ठेवा पण अंधत्व नको. ज्ञान, कर्म आणि भक्ती जेव्हा एकत्र येतात तेव्हाच जीवनाचं खरं रूप प्रकट होतं.
पुढील अध्यायात श्रीकृष्ण खरा संन्यास आणि खरा कर्मयोग यातील फरक अजून सखोलपणे सांगणार आहेत. तोपर्यंत अशाच आध्यात्मिक, सोप्या आणि अर्थपूर्ण ज्ञानेश्वरी कथनासाठी सबस्क्राईब करा ज्ञानमंच. जय श्रीकृष्ण.